श्री रवींद्र इंगोले हे शासनाच्या विविध योजनेमध्ये वेगवेगळे प्रयोग करण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेसारखा क्लिष्ट विषय त्यांनी अगदी सोप्या आणि सुटसुटीत भाषेमध्ये आणि अगदी क्रीडात्मक पद्धतीनं खेळ घेऊन ते सर्व जिल्ह्या जिल्ह्यात, गावागावात जाऊन ते समजावून सांगत असतात आणि अगदी सर्व लोकांना भारावून टाकून सोप्या भाषेमध्ये तो विषय त्यांना अगदी समजून पण जातो. त्याच हिशोबानं त्यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची एक माहिती पुस्तिका तयार केली होती. त्यामध्ये सुरुवातीला म्हणजे माझ्याशीच चर्चा करून त्यांनी अगदी इत्यंभूत असे माहिती देणारे हे पुस्तक तयार केलं होतं आणि महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांना याचा फायदा पण झाला. आणि त्यानंतर त्यांनी नरेगामध्येच अगदी सापशिडी टाईप म्हणजे खेळाच्या माध्यमातून त्यांनी तो विषय बऱ्यापैकी लोकांना समजावून सांगितला आणि तो समजला पण. आणि आता आपल्याला माननीय मुख्यमंत्री यांनी जो मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे सुरू झालेलं आहे, आपण 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये आपण हे अभियान राबवणार आहोत. आणि याच माध्यमातून मी त्यांना एक सूचना केली होती की तुम्ही अशी काही जशी तुम्ही सापशिडी MG नरेगामध्ये तयार केली, त्याच पद्धतीची आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राजमध्ये जर केली तर आमच्या ग्रामपंचायत अधिकारी बांधवांना, सरपंच बांधवांना किंवा यात काम करणाऱ्या सर्वांना त्याचा फायदा होईल. तर त्यांनी एक अशी सुंदर अशी सापशिडी ही तयार केलेली आहे आणि यामध्ये अभियान कालावधीमध्ये आपल्याला जे ज्या पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे, जे उपक्रम आपल्याला यामध्ये राबवता येणार आहेत, त्या उपक्रमांना त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे. कोणते काम केले तर आपण वर जाऊ आणि कुठलं आपण चुकलं तर खाली येऊ, हे एक सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीनं त्यांनी आपल्याला हे दिलेलं आहे. ही जर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये समोर ठेवलं आणि ह्याच्यानुसार जरी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी आपल्या काम केलं तरी खूप असं सोपं यामध्ये होणार आहे. आपल्या अभियानातील जे आपले घटक आहेत या सर्व 8 घटकांना त्यांनी यात समावेश केलेला आहे आणि अगदी सुंदर पद्धतीनं याची मांडणी या पुस्तकामध्ये केलेली आहे. तर माझी याला आज आमच्या इथं त्यांनी येऊन नांदेड जिल्हा परिषद येथे आम्हाला हे सर्व दाखवलं. आमच्या CO मॅडमनी पण याला खूप ॲप्रिशिएट केलं. हे आमच्या सर्व ग्रामसेवकांना आम्ही हे देऊ आणि आम्ही त्याची सर्वत्र म्हणजे एक चांगल्या पद्धतीने ह्याचा वापर आम्हाला होईल, त्याबद्दल मी त्यांचे खरोखरच या उपक्रमाबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आणखीन या संदर्भानं पुढं पण यामध्ये काही चांगलं करता येईल त्यामध्ये आम्हाला म्हणजे त्यांचं सहकार्य आम्हाला निश्चितच लाभणार आहे. त्यांच्या या उपक्रमाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.